कसे आहेत सगळे? मजेतच ना? मजेतच राहा, हसत राहा, मस्त खा, स्वस्त राहा आणि हसत हसत माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज बघा भरपूर ऊन निघाली होती आणि मी बटाटे आणले होते दोन किलो, तर त्याचे चिप्स काढून घेतले आणि सुकवून पण घेतले. आणि त्या दिवशी बनवली होती तर त्या दिवशी पाऊस होता, दुसऱ्या दिवशी परत उन्हात सुकवली आणि रुद्रांशने तर अर्धेहून जास्त चिप्स खाऊन टाकले. त्याला कच्चे चिप्स आवडतात तर तो खातो. तर परत आता महाग आहेत बटाटे आमच्याकडे, तर तीस रुपये किलो आहेत आणि चिप्स बनवणं पण परवडत नाही, पण बनवले बनवले रुद्रांसोबतच खातो. आणि आज ना आई येणार आहे माझी, भार्गवी येणार आहे, टिटू येणार आहे, म्हणजे माझे भासा भासी आणि आई येणार आहे. तर आईला जायचं आहे दवाखान्यात, तर दवाखान्यात जायचं आहे म्हणूनच येणार आहे, नाहीतर घरी पण माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नाही आहे, तर ती गावाला म्हणून तर अजिबात आली नसती. तर खूप छान वाटतं की ते आमच्या गावाला येणार आहेत, भार्गवी आणि टिटू हे येणार आहेत म्हणून चांगलं वाटते. आणि महिन्याची औषधी आता आईची संपली आणि औषधी संपली की मग यावं लागते तिला. आणि इकडे डॉक्टर तर तसे भरपूर आहेत, पण इकडची औषधी तिला मानली आणि सूट झाली म्हणून ती आता इथची औषधी करते. तर त्यांच्यासोबत भार्गवी आणि टिटू येणार आहे. तर टिटू पहिल्यांदाच माझ्याकडे राहायला येतो, भार्गवी तर आधी येत होती आईसोबत. आणि एवढं छान वाटते मला की खूप उत्साह वाटते. तर त्या उत्साहाच्या नादामध्ये मी गुलाबजाम पण बनवले. गुलाबजामचा पाक होता माझ्याकडे आणि थोडंसं अजून करून त्याच्यामध्ये टाकणार आहे मी. तर रुद्रांशला गुलाबजाम भरपूर आवडतात आणि रुद्रांशची परत कालपासून तब्येत बरोबर नाही आहे, ताप आहे, एकदम गरम अंग असतो दोन दिवसापासून. तर म्हटलं गुलाबजाम त्याला आवडतात आणि तो गुलाबजाम करत होता, संपले होते गुलाबजाम म्हणून ते बनवले. परत दिवाळीपासूनचा मैदा होता, दिवाळीला तर मी बनवलेच होते शंकरपाळे, पण परत उरलेला मैदा होता. तर म्हटलं मुलं आहेत चुटूरपुटूर खायला काहीतरी बघणार, आणि त्यांचं कसं सारखी मशीन त्यांची चालू पाहिजे असते, काही ना काही खायला पाहिजे असते. तर म्हटलं आहेच तर तो लगे हात आपला कढई ठेवलं तर गुलाबजाम पण होणार आणि शंकरपाळे पण होणार आणि आपला मैदा पण मार्गी लागेल, याच्यासाठी मी शंकरपाळेसुद्धा बनवली. आणि शंकरपाळ्यामध्ये जी महत्त्वाची वस्तू राहते तीच टाकायला विसरली, तो म्हणजे तूप किंवा डालडा. आता कोणी डालडा यूज करतात, कोणी तूप यूज करते, तर आमच्याकडे तर तूप आहे तर मी तूपच यूज करते, पण तूपच विसरली टाकायला. आणि नंतरला सगळं पीठ मळून झालं, अर्धा एक तास मी भिजवत ठेवलं, म्हणजे भिजवून पीठ ठेवलं, तोपर्यंत बाकी कामं होती ती केली आणि निवांत करते म्हटलं. आणि तेव्हा करायच्या वेळेस कुठे मला आठवण आली की मी तूपच नाही टाकला, मग वरून टाकलं, पण ते काही फायदा आहे, ते काही फायदा नाही वरून टाकलेलं, म्हणजे ते पाहिजे तेवढं तर नाहीच आहे फायदा. तर थोडंसं मग टाकलं आणि तूप लावून मग मळला, तरीसुद्धा पाहिजे तसे झाले नाही, पण छान झाले शंकरपाळे. आता शंकरपाळे यांना दिली मुलांना खायला, तर यांनी तर काही खाल्लं नाही. आमच्या रुद्रांश तर शंकरपाळे खात नाही, फक्त गुलाबजाम खातो. आणि या तिघं पण आले तर यांची मस्ती इतकी असते की काय सांगायला पाहिजे, सारखा गोंधळ. असं वाटतं की तीन मुलं राहून दहा पंधरा मुलं आहेत की काय, असे यांचे ओरडणं, किंचाळणं काय, उड्या मारणं काय, सायकल चालवणं काय, भरपूर मस्ती असते. घरी पण माझ्या आईकडे पण तसंच असते, माझ्याकडे आले तिकडे म्हणजे इवन ते कुठेच जाओ, तिघं असले की यांना चौथ्यांची कोणाची म्हणजे असे दुसऱ्या मुलांची काही गरज वाटत नाही यांना. रुद्रांच्या पप्पाची पण तब्येत बरी नाही आणि आमच्याकडे मोसमच तसा आहे, वादळ होतो, वारा पाऊस हे होतो, परत ऊन तापतो आणि त्याच्यामुळे सगळं तब्येतीवर परिणाम पडतो. आणि साथीचे रोग पण आता पसरले आमच्याकडे, ताप, व्हायरल फिवर, परत ते गाल फुगी, गालगुंड काय म्हणतात ते गलवे, ते पण असे पसरले आहे की काय सांगायला पाहिजे. ते तर झालं. परत आता रुद्रांशची तब्येत चांगली नाही आहे, मिस्टरांना पण ते पिलिया वगैरे सांगितलेलं आहे, त्यांची औषधी चालू आहे.
रुद्रांश पपिता नाही खाय, त्याला तर काहीच नाही आवडे. तू खाशील हा टिटू?
आणि आता रुद्रांशला आज आई आल्यानंतर आईला पण दवाखान्यात नेली, त्याच्यानंतर रुद्रांशला पण तिथेच दाखवलं, ते होमिओपॅथिक औषधी होती. तर पण होमिओपॅथिक औषधी काही लवकर लगेच परिणाम पडत नाही, तर हळूहळू पडतो.
त्याला काहीच नाही खावसा वाटे. बंद कर, फ्रीज बंद कर.
पण तिथे पण त्याला दाखवून दिलं तरीसुद्धा त्याचा ताप काही कमी होत नाही.
मस्त पिकले, बस होते आता. तेच पाक कर, ते तेवढ्याचेच बनवून देतो ज्यूस.
पूर्वीच्या ज्या तापाच्या औषधी होत्या त्या वगैरे दिल्या त्याला.
येले देऊन दे खावाले.
आणि त्याचं एक असतं की त्याची तब्येत वगैरे खराब झाली, काही झालं तरी तो औषधी खाय खायला ना खूप खूप मोठा प्रॉब्लेम असतो त्याचा.
बच्चे खाते. अरे खराब करतस ना.
खातो न मुश्किलने खातो, पण जी खाल्लेली आहे ते पण पचवत नाही.
हम्म तुला येते काटता, तुला नाही काटता आणि त्यालाही नाही काटता, सगळं खराब करता. तसं बारीक बारीक काटल्या नव्हते का? ते लाटायला किती मेहनत लागते. लवकर लाटून होते का? लाटून नाही हो. हम्म, असं काटल्या ना होते का रुद्रांश?
शंकरपाळे कापता कापता ह्या तिघांना पण मला कापायचे आहेत, मला कापायचे आहेत असं करायचं चाललं होतं. आणि हे पण करत होते ट्राय, पण यांना कुठे जमतं. शेवटी झाले माझे शंकरपाळे करून, बघू शकता तुम्ही असे केले. आणि अर्धा किलो मैदा होता त्याचे बनवले. आणि हे सगळं केल्यानंतर भांड्याचा पसारा तर इतका पसरला होता. नंतर दुपारचे सगळे जेवणाचे मिळून मी सगळे घासले, कारण संध्याकाळी साडेपाचला डॉक्टर येतात तर जायचं होतं. आणि इथून जायला पण अर्धा एक तास लागतो, बस मिळाले तर लवकर, नाही मिळालं तर उशिरा. म्हणून मग म्हटलं भांडे झाडू वगैरे लगेचच करूया आणि सोबतच निघूया आपण.
चालवते ना तो.
नाही येत आलं मी.
हो का, चालवता नाही आहे रुद्रांशले? हो का, चालवता नाही आहे ना. टिटूले चालवता येते का? टिटू तर का करत बसला तर का माहीत.
नाही आलं.
राहू दे, मारूच नको. तो तर चालवेच नाही, नुसता असा घसरवत नाही, पडच नाही ना रे. पैडल मारणार रे, मार पैडल. दोन्ही पाय ठेव, दोन्ही पाय ठेव, तो बी पाय ठेव त्याच्या, तोही पाय ठेव वरती, तोही पाय ठेव वरती.
दोन्ही पाय ठेव.
अरे सीट तुटली आहे तिकडे, खाली बसव भार्गवी. हां चालव म्हण.
खाली बस, बस खाली बस.
हम्म इकडे खाली बसव, खाली. हा ते ती हात ठेवलं ना तिथं बसव.
येती येती बस, येती बस, दंडी बस.
हां घे. हां पाय पाय मांड दोन्ही पैडलवर, दोन्ही मांड तू, तू दोन्ही मांड. हां मांड त्याला दोन्ही पैडल, मा पैडलवर पाय मांडायला लाव ना, तू ढकल.
टिटू टिटू पैदल पाय नाही.
पाय मांड, पाय मांडणार आहे मग भार्गवी नेते ना थोडीशी फिरवत.
काय पण
हां पैडलवर पाय मांडावं लागते ना, मग पैडल फिरवा लागते, मग ते सायकल समोर जाते,
हो, मी बी पैदल मारतात तर सायकल समोर जाते.
समोर जाते. हं रोज रुद्रांश बी
जा जा तिकडे जा, मागे जा.
जा. हे गाड्या बरोबर ठेवल्या नाही आहेत ना म्हणून. दोन्ही पाय ठेव पैडलवर.
दोन्ही पाय ठेव.
येतीच साफ कराल.
हो हो आणि हवाई लागेल ना.
हम्म हवाई लागल, ऊन नाही लागे ना. येथे बसून बी साफ कराल तरी हवा लागते, ऊन नाही लागे. पांढरेच आहे तुमच्या येथे आहे ना, एक दोनच लाल असतील, नाही तर पांढरेच कांदे आहेत.
पाणी येईल तरी येते, काही पाणी काही लागेल
नाही लागे पाणी, नाही लागे पाणी बी येईल तरी.
म्हणून तयारी येते टाकलं.
आजच्या व्हिडिओमध्ये बघा आमच्याकडे कशी भाषा असते, कशी याच्याहूनही जास्त गावखेड्यामध्ये गेलं तर एकदम हेंगडी भाषा असते, म्हणजे एकदम लोकल वेगळी भाषा असते. तर तीच भाषा आहे. आई आली आणि घरमालकीन आई पण इकडे कांदे काढत होती, तर त्यांचे कांदे पण काढून होते आणि गोष्ट्या पण चालू होत्या. तर आईसुद्धा तिकडेच गेली आणि आई काही राहणार नाही आहे. उद्या आज आली, औषधी झाली आणि उद्या लगेचच जाणार आहे. मुलं राहतात काय तर आता उद्याच बघू जायच्या वेळेस काय होते तर. पण आई तर काय थांबणार नाही तिकडे, शेतीकडे पण आमच्याकडे बघायला कोणी नाही आहेत आणि वडिलांची पण तब्येत बरी नाही आहे. आईची पण औषधी संपून पंधरा दिवस झाले होते, त्याच्यामुळे
हा कोणते
थंडी जागा आहे.
ती आली.
कोणते चांगले पोकले ना, कोणते एकदमच आहेत बारीक नाही.
हो नाही राहू दे.
हां तरी होतात, आसरा मिसरा पाहिजेच.
हे निघते माती मग.
हम्म वाढल तर निघल माती.
निघते माती, फळ फार निघते, माती निघते. दहा किलो कांदा झाला.
आज दिवसभर कामं केल्यासारखे कामं झाले मला. आणि कधी कधी काय ना कंटिन्यू कामं केलं तर उलटा उत्साह येतो, आळसपणा नाही येत. आणि जर का लवकर कामं झाले तर उलट आपलं अंग जड जड वाटतो आणि आळसपणा येतो. पण आज तसं नाहीच, जेवण केली आणि लगेचच गुलाबजाम शंकरपाळ्या बनवली. तोपर्यंत मुलं आले, परत त्यांच्यातच गेलं बोलण्यात चालण्यात त्यांना बघण्यातच, म्हणजे असा भरपूर आज दिवसभर म्हणजे असे टेकायला वेळच नाही मिळाला, असा व्यस्त दिवस गेला. आणि कधी कधीच असं होतं आणि नाहीतर आपल्याला भरपूर रिकामा वेळ असतो, तर जाऊ द्या. आणि आई आणि हे इकडे काढत होते, तर मी पण झाडू लावता लावता ते कांदे काढायला आले, तर त्यांच्याकडे आली बघायला. मुलं खेळता आहेत इथे. मुलांची तर आता मज्जाच आहे, रुद्रांशची तर मज्जाच आहे. दोन तीन दिवस याला खूपच आवडतात भार्गवी आणि टिटू. आणि कसं लहान मुलांना आपल्या वयीची मुलं असले तर उलट जास्त त्यांना आवडतं.
जा. हा, जास्त खेळावं तर पाय दुखतात, आता ठेवून द्या.
आता रुद्रांशची तब्येत बरी नाही आहे तरीसुद्धा बघा रुद्रांश किती खेळतो आहे त्यांच्यासोबत.
नंतर खेळायला आता राहू द्या. जा आता तिथं बसा, थोडा वेळ आराम करा. जा.
आईने आणले होते आंबे घरून. तर आमच्या घरी ना जातीचे आंबे आहेत, वेगवेगळ्या जातीचे. तर छोटे छोटे झाड आहेत पण आंबे लागतात भरपूर त्यांना. आणि आता वादळ वारा होता त्यामुळे भरपूर आंबे गळाले. तर ते आंबे असे पिकल्यासारखे झाले होते, पिकलेच नव्हतेच, पण ते असे आठ चार दिवस झाले ठेवून ठेवून तर तसे पिवळ्या कलर पडले होते. तर पिकले आंबे म्हणून मुलं पण खात बसली. आता लहान मुलांना कितीही आंबट दिलं तरी त्यांचे दात काही आंबट नाही. आणि आम्हाला आता आंबट खायला सांगितलं तर लगेचच आंबून जातात आमचे दात. मी पण छोटी होती ना त्यावेळेस भरपूर आंबे खात होती. आत्ता चार पाच वर्षाच्या आधी पण आंबे खात होती आणि आत्ता एक आंब्याची फोड चावायला म्हटलं तर दात अगदी असे किनकिने होऊन जातात. तर हे यांना शिलून दिले आंबे, आंबे खातात. आणि रुद्रांश, माझा रुद्रांश तर असं अजिबात काहीच खात नाही.
हं, पिकले आंबे.
कुठल्या देवाने त्याला बनवलं तर काय माहीत, काहीच खायला बघत नाही रुद्रांश.
झडले आंबे आहेत ते पिकले म्हणते. खा पिकले आंबे. एवढे आंबे झडले, खूपच झडले ना, खूपच जास्त झडले आंबे.
मन मने म्हणतात ते फरले होते फरले होते त्या झाडाले म्हणून म्हणे.
हा, एवढे आंबे झडले.
पाड पडल्यासारखा दिसते.
कुठे जाऊन?
दवाखान्यात.
हा, जाऊन दवाखान्यात.
भार्गवी रुद्रांशच्या पप्पांना खूप घाबरते. रुद्रांशच्या पप्पांचं लाड करायचा एक तरीका आहे, ते असे मारतात आणि लाड करतात. छोट्या मुलांना त्यांना मारून लाड करायला आवडतं आणि भार्गवी नेमकी त्यांनाच घाबरते, असे मारतात म्हणून. आणि थोडा जे जोरात ओरडलं ना, बोललं तर ते घाबरते ती, म्हणून तिला गावी चल म्हटलं तरी यायला नाही मागत. आणि आईने बऱ्याच अशा वस्तू आणल्या होत्या. माझी आई नेहमी येते तर काही ना काही आणते, बऱ्याच वस्तू आणते, पण बऱ्याच वस्तू आणायला बघते, पण जी पाहिजे तीच वस्तू मी आण म्हणते, जास्तीचं आणू नको, इथं कोणी खात नाही आणि तसंच ठेवून ठेवून खराब होतात, म्हणून तिला मी आणू देत नाही. चला तर मग इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. भरपूर लांब व्हिडिओ होणार आहे. तर हा जो पिंप दिसतो आहे तो पण आईने आणला आहे, तर तो माझाच पिंप होता, तिथे ठेवली होती मी गावाला.